नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा - घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 19 जून 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण 61,993 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 3300 रुपयांपासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मोठा कांदा 2900 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मुक्कल साईज भारी कांदे 2700 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 1900 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा - घोडेगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.